महाराष्ट्र पोलीस स्थापना दिन रेझिंग डे निमित्त चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनकडून पोलीस सप्ताह साजरा करण्यात येत असून त्या अनुषंगानं आज रोजी चाळीसगाव शहरातील नगर परिषद सफाई कामगार यांना पोलीस स्टेशनला बोलावून त्यांची उपविभागीय पोलीस अधिकारी राजेश सिंह चंदेल, चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांच्या प्रमुख उपस्थितीत तसंच प्रमुख वक्ते व ज्येष्ठ पत्रकार RD Chaudhari यांच्या उपस्थितीत बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीत सफाई कामगार यांना व्यसनमुक्ती, सायबर गुन्हे, स्वतःचं आरोग्य, मुलांसाठी शैक्षणिक माहिती व इतर उपयुक्त माहितींवर चर्चासत्र आयोजित करून त्यांना योग्य ते मार्गदर्शन करण्यात आलं. तसंच चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला पोलीस रेझिंग डे सप्ताह साजरा करण्याच्या निमित्तानं विशेष उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमात पोलीस स्टेशन हद्दीतील भास्कराचार्य इंटरनॅशनल स्कूल चाळीसगाव या शाळेतील एकूण 120 विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. सदर शाळेतील विद्यार्थ्यांना चाळीसगाव पोलीस ठाणे येथे बोलावून पोलीस ठाण्याचं कामकाज, शस्त्रास्त्रांचं प्रदर्शन आणि पोलीस यंत्रणेचं कार्य याबाबत सविस्तर माहिती देण्यात आली. विद्यार्थ्यांनी यामध्ये मोठ्या उत्साहानं सहभाग नोंदवला. पोलीस रेझिंग डे सप्ताहाच्या निमित्तानं अशाच प्रकारचे उपक्रम संपूर्ण सप्ताहात राबवण्याचा मानस आहे. दीपक जाम, चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.